उपाधी करून मिथ्या भानुमती माझी होतसी.
ज्याच्या आज्ञे भासे जगत, जसा दोरीवरी सर्प दिसत, परी
परी दोई ठाईना सर्प जगते स्वतंत्र
आणि स्वयं मीच असे. पुण्यपुरुषी सदैव निष्काम, बोध प्रतिकारणे भजावे राम. तोच मी आहे आत्मा,
ए संकेत, ज्याच्या आज्ञाने भाष्य जगस, जसा दोरीवरी सर्प दिसत म्हणजे काय?
दोरी आहे, दोरीवर सर्प भासतो.
हा, दिसतो.
दिसतो.
तसंच हे जगत आहे.
ते सांगितलं ना तुम्ही.
जसं दोरीवर आपला सर्प भासतो तसं जगत आहे.
हा. जसं
मिथ्या आहे पण खरं भासतंय.
जगत मिथ्य, ब्रह्म सत्य.
हा, जसा दोरीवर सर्प भासतो तसं ब्रह्म काय झालंय? जगत भासले.
भासलंय.
परी दोई नाही, दोई ठाई ना सर्प जगत. दोन्ही ठिकाणी म्हणजे रज्जूवर सर्प नाही आणि ब्रह्मावर जगत संकेत लक्षात आला का?
ब्रह्मावरती जगत नाही.
हा.
आणि पुढे काय? जो आनंद सत्य प्रकाश म्हणजे काय? परमात्मा आनंद रूप आहे, सत्य आहे, प्रकाश
आनंद रूप आहे,
प्रकाशमय आहे,
म्हणजे व्यापक आहे, नामरूपाला आधार आहे. नामरूपाला आधार म्हणजे काय? अरे नाम आणि रूप.
सगळ्याला विचार.
संकेत हे काय झालं?
नाम.
नाम.
आणि दिसतंय काय झालं? रूप झालं.
रूप झालं.
मग ह्याला आधी आधार कोण आहे? आत्मा.
आत्मा.
अलग लक्ष काय आहे?
आत्मा.
या शरीराला आधार कोण आहे?
आत्मा.
आत्मा. चला, कळलं की नाही? नामरूपाचा आधार. चला, कळलं का? वर सांगितले गुरु शिष्य लक्षण, गुरुसेवा प्रकार, गुरुसेवेचा प्रकार, तसाच अध्यात्म ज्ञानाकरता प्रार्थनेचा प्रकार. वर सांगितलं गुरु शिष्य लक्षण, गुरुचं लक्षण सांगितलं. गुरु कसा असावा मग?
ब्रह्मनिष्ठ कृपा.
श्रोत्रिय,
ब्रह्मनिष्ठ, श्रोत्रिय आणि कृपाळू.
गुरुसेवेचा प्रकार सांगितला. काय केला? कायन वाचन मनान गुरुसेवा करावी. तन मन धन गुरुला काय करायचं? अर्पण करायचं.
अर्पण
धन.
अध्यात्म ज्ञानाकरता प्रार्थनेचा प्रकार. पुन्हा अध्यात्म ज्ञान व्हावं अशा करता प्रार्थना करायची गुरुची. सर्व अधिकार संपन्न गुरु शिष्यामधील शास्त्रीय प्रकार आहेत. अधिकारी गुरु आणि अधिकारी शिष्य बरं का. नाही ते जयराम बाबा म्हणायचे, गुरु त्या परिस्थिती शिष्य चिटाव बंदरीची.
काय?
जयराम बाबा काय म्हणायचे? गुरु त्या परिस्थिती शिष्य चिटाव बंदरीचे. आलं लक्षात? मरका ते कुंभार गुरुजी म्हणायचे, मरका गुरु काय रडका गुरु नाही, रडका शिष्य मरका गुरु, रडका शिष्य मरका गुरु असं म्हणायचे.
तसं नका करू पोरांनो.
नाही, मरका गुरु असं काय गुरुचा बोध वाया गेला असं ते. ज्ञान प्रार्थना प्रकार अधिकार संपन्न गुरु शिष्यामधील शास्त्रीय प्रकार आहेत. शिष्याधिकारी असावं, गुरु अधिकारी असावं, असावे. गुरु शिष्य व्यवहार फारच कोणत्या ठिकाणी दिसून येतो. गुरु शिष्य संप्रदाय पुष्कळ ठिकाणी चालू आहे, आहे का नाही? आहे. पण असा अधिकारी गुरु आणि अधिकारी शिष्य कुठे अवघड आहे. पण त्यात आपल्या अधिकाराची जाणीव गुरुमध्ये किंवा शिष्यामध्ये फारशी दिसून येत नाही.
शिष्यात कोणी पुत्रप्राप्ती करतात गुरुकडे येतात, काय करा महाराज मुलगा नाही, काय केलं पाहिजे? मग महाराज म्हणतो काय करा, असं असं करा, तसं तसं करा, तर मुलगा होईल. कोणी धना करता, काय महाराज गरिबीला चिडलं म्हणतो, काय म्हणतो?
गरिबी.
धनाचा उपाय सांगा. मग गुरु त्याला काय करतात? धनाचा हां आहे बरं, प्रत्येक गोष्टीचा उपाय आहे, फक्त केला तर ते मिळतं.
उपाय.
कोणी धना करता, कोणी प्रतिष्ठे करता, काय काय येतं महाराज आपली प्रतिष्ठा वाढली पाहिजे, मान भेटला पाहिजे. काय म्हणलं? मान झाला पाहिजे. तसे मग गुरुला ज्ञान राहतं, ते सांगतात. कोणी वादात यश येण्याकरता, म्हणजे वादात आपलं यश आलं पाहिजे. यश एक ना अनेक व्यवहारिक उन्नती करता गुरु करतात. बघा ना, महाराजाकडे लई गर्दी राहते बरं, कोणा कोणा तुम्हाला माहिती आहे का, लई गर्दी राहते. गुरु शिष्याला हे ते ते फल फल प्राप्त होण्यास आशीर्वाद देतात. काय होतात?
आशीर्वाद.
वा महाराज तुमच्या आशीर्वादाने आम्हाला मुलगा झाला, तुमच्या आशीर्वादाने मुलगी झाली, असं म्हणतात ना. का किंवा काही धार्मिक उपाय सांगता शिष्याच्या प्रारब्धाने त्यास इच्छित फल मिळाले तर शिष्याची गुरुनिष्ठा काय होते? वाढते. व गुरुस त्या व्यवहारिक लाभाचा थोडा अंशही मिळतो. दक्षिणा देऊन टाकतात ते, मग महाराज तुमच्या कृपेने आम्हाला भेटले. हे गुरुचे अदृष्टच आहे. जर गुरुच्या दुर्दैवाने शिष्याची कामना पूर्ण झाली नाही तर तो गुरु ढोंगी आहे. काय म्हणतात?
गुरु ढोंगी.
हा, ढोंगी आहे, त्याच्यावर केस करा, घालतात पोलीस स्टेशनमध्ये नेऊन त्या गुरुला. <laughs> असे किती अनुभव आहेत, त्याच्यात काही तथ्य नाही असं म्हणतात. अशा प्रकारच्या शिष्यनिंदेस तो गुरु पात्र होतो. अशा रीतीची अंध परंपरा. ह्याला कोणती परंपरा म्हणायची? परंपरा आहे कोणती?
परंपरा.
अंध परंपरा जगात चालू आहे. याकरता अधिकार पुरुषाने शास्त्र संपन्न, बरं का, कशा गुरुला शरण जावं?
शास्त्र
शास्त्र संपन्न, निसंदेह, ब्रह्मात्मिक ज्ञान, दृढ अपरोक्ष अनुभवी, दयाळू अशा सद्गुरू शरण जाऊन ब्रह्मिक ज्ञान संपादन करावे. पुंडलिक श्री ज्ञानदेव. आता बघा, तिसरा तरंग संपला. कळलं की तुम्हाला? काल आपण संपवायचं होतं, पण मंगळवार चांगलं होतं, मंगळवार शनिवार संपवायचं आणि सुरुवात करायची पुढे. आता ऐका, आता चौथा रंग सुरू झाला. कोणता तरंग?
चौथा.
तरंग का नाव दिलं ह्याला? होय संकेत, तरंग कशामुळे म्हणलं सांग बरं? हा? कशामुळे दिलं तरंग नाव? आता चौथा सुरू झाला, पहिला तरंग संपला, दुसरा संपला, तिसरा तरंग, तिरंग कशामुळे म्हणायचे? कोण सांगते सांगा बरं? का कोणीच सांगत नाही? ए संकेत, अरे कोण सांगते का सांगतच नाही कोणी?
हो. सांगायला कोणी.
तरंग तरंग.
अरे ह्याला पहिला तरंग संपला, दुसरा संपला, तिसरा संपला, तरंग कशामुळं म्हणायचं? होय संकेत, अरे तरंग का म्हणायचं? ते आहे. तुम्ही विचारसागर शिकताय ना, मग तरंग माहित नको का? पहिला झाला, दुसरा झाला, तिसरा, आता चौथा सुरू झाला, पण तरंग का म्हणायचं याला? संकेत.
हो.
अरे काय आहे का नाही उत्तर काय तुमच्याकडे? असले कसले पोर काय शिकतो? विचार सागर शिकतो. सांगा तरंग म्हणजे काय? एखादा भेटला विचार, मग तुम्ही काय म्हणणार?
तरंग.
एवढं सांगितलं काय मला? काय संकेत? ए संकेत, काय म्हणला मग तुम्ही? हा?
तेवढं विचारायचं राहिलं.
तेवढं विचारायचं राहिले.
तेवढं विशेष आहे. अरे ह्या ग्रंथाला काय काय नाव आहे?
विचार सागर.
विचार सांग.
आणि सागर म्हणलं काय असतंय?
तरंग.
लाट्या, त्या
लाट असते. अरे ग्रंथाला नाव काय? विचार सागर.
विचार.
सागर म्हणलं काय असतंय?
लाटा.
लाटा.
सांगा बुवा. लाटा म्हणजे तरंग.
लाटा म्हणजे तरंग.
आणि मग
असं.
आलं का लक्षात?
आलं.
लाटा म्हणजे काय?
चौथी लाट आली.
तरंग. हा?
चौथी लाट आली.
चौथी लाट.
त्याला कळलं का? लक्षात आलं का? तरंग, तरंग म्हणजे काय?
बीजन ते पुस्तक.
लाटा.
हा, चल.
पुस्तक बीजन.
विचार ग्रंथाला नाव विचार सागर आहे ना, मग येणाऱ्या ज्या लाटा आहेत त्याला काय म्हणतो? तरंग.
तरंग.
चौथा श्री गुरु सच्चिदानंदाय नमः. श्री गुरु सच्चिद आणि आनंदरूप. नमः म्हणजे काय? नमस्कार.
नमस्कार.
संकेत. नमः म्हणजे काय?
नमस्कार.
उत्तमाधिकार उपदेशाचा प्रकार आता बरं का. अधिकार तीन प्रकार, उत्तम, मध्यम आणि कनिष्ठ.
कनिष्ठ.
अधिकारी कोण? उत्तम, मध्यम आणि कनिष्ठ.
उत्तम,
उत्तम अधिकारी उपदेश. पहिल्या व दुसऱ्या तरंगात अनुबंधाचे संक्षिप्त विस्ताराने वर्णन करून दुसऱ्या तरंगात ब्रह्म प्रथम गुरुचे लक्षण सांगितले. पहिल्या व दुसऱ्या तरंगात, पहिल्या तरंगात काय सांगितलं? अरे अधिकारी, विषय, प्रयोजन आणि संबंध.
संबंध. संबंध.
अधिकाऱ्याचा विचार सांगितला. या जन्मी किंवा पूर्वजन्मी निष्काम करून उपासना करून मल दोष दूर काय केले असून, काय केले असून, निवृत्त केले असून फक्त आत्मस्वरूपात काय ज्याच्या अंतःकरणात काय आहे?
अज्ञान राहिलं.
अज्ञान आहे. आणि जो साधन चतुष्ट संपन्न आहे, विवेक, वैराग्य, समाधी, षटकम, मुक्षत्व. हा पुन्हा पण वाचलं पाहिजे हे. अलग लक्षात. जो साधन चतुष्ट संपन्न आहे, शम, दम, श्रद्धा, उपरम, समाधान. अनुबंधात संक्षिप्त विस्ताराने, संक्षिप्त सांगितलं, विस्तारानं सांगितलं, विस्ताराने वर्णन करून तिसऱ्या तरंगात प्रथम गुरुचे लक्षण सांगितले. काय सांगितलं गुरुचं लक्षण? संकेत, काय सांगितलं?
ब्रह्मनिष्ठ, कृपाळू.
श्रोत्रिय, ब्रह्मनिष्ठ आणि
कृपाळू.
कृपाळू.
कृपाळू हे लक्षण गुरु सांगितले. शिष्याने गुरुची सेवा कशी करावी?
तन मन
तन मन
तन मन धनानं सर्व देऊन टाकायचं गुरु. संकेत, परवडेल का तुला हे?
परवडत असलं तर बघ बाई, असलं सगळं देऊन टाकायचं.
तन मन धन. धन पण.
पुरडंगा.
सगळं देऊन टाकायचं, काय ठेवायचं?
हा म्हणतो बाबा देव.
माधुकरी करायची पुन्हा.
नावावर
काय करायची? माधुकरी करायची. काय करायची?
माधुकरी.
हा, ते बी किती ठराविक घर मागायची, सारे घर गावात फिरायचं नाही माधुकरी. ठराविक घर मागायचे, ते गुरुला दाखवायचे अगोदर, तर खायचं नाही तर खायचं नाही.
दिली दवा खायची.
हा, मग
गुरु जवळ आणून द्यायची, मग त्यांनी देणी तेव्हा खायची.
हा, दिले तर खायचे, नाही खायचे, उपास करा त्या दिवशी. करावे. आध्यात्मिक विचार कसा करावा हेही सांगितले. त्यानंतर आता वेदांत विचार शास्त्र गुरु वेदांत विचार बरं का, कोणता विचार आहे? वेदांत विचार.
वेदांत.
गुरु शिष्य संवाद रूपाने सांगण्याकरता एक कल्पित कथानक मूल ग्रंथकाराने सांगितले. कल्पित कथानक किंवा कथा एक ग्रंथकाराने सांगितले आहे ते असे बघा. शुभ संतती नावाचा राजा होता एक. काय त्याचं नाव काय?
शुभ संतती.
शुभ संतती. शुभ म्हणजे चांगली, ज्याची मुलं चांगली आहेत त्याला शुभ संतती म्हणतात. ज्याचा संतती म्हणजे मुलं ज्याचे काय आहेत?
चांगले आहे.
चांगले आहेत, अशा राजाची कथा. एक शुभसंतती नावाचा राजा असून त्यास तत्वदृष्टी, अदृष्टी आणि तर्कदृष्टी या नावाने तीन मुलं पुत्र होते. किती मुलं होते?
तीन.
तत्वदृष्टी, अदृष्टी आणि तर्कदृष्टी.
तर्कदृष्टी.
तत्व म्हणजे ब्रह्मस्वरूपावर ज्याची दृष्टी आहे त्याला तत्वदृष्टी म्हणतात. अदृष्टी म्हणजे प्रारब्धावर अवलंबून, आणि तर्कदृष्टी म्हणजे तर्क.
तर्क लावून.
तर्क म्हणजे काय?
तर्क.
हे कसं महाराज, ते कसं महाराज, ते कसं महाराज, ते सगळं तर्कच.
सारखं प्रश्न विचारणार.
हा?
तर्क.
हा, तर्कच. आणि तत्वदृष्टीकरता कोणता तरंग आहे? चौथा, म्हणजे हा चालू. अदृष्टीकरता कोणता? पाचवा तरंग.
पाचवा तरंग.
आणि तर्कदृष्टीकरता सहावा तरंग आहे. चला, या नावाने तीन पुत्र होते. राजा सर्व गुणांनी संपन्न असून त्या सर्व भोग प्राप्त होते. बरेच दिवस तो भोग भोगीत असता पूर्वपुण्याने त्याच्या मनात असा विचार आला की आत्मा सुखरूप असून बाकीचे अनात्म पदार्थ तुच्छ आहेत. सुखरूप कोण आहे मग? आत्मा.
आत्मा.
आलं का लक्षात? कसा आत्मा सुखरूप आहे? आता मला सांगा, आपण किती जरी मिळवलं तरी आपला काय सुख वाटतं का? हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, ते सारं पाहिजे पाहिजे की नाही? किती जरी झाला, किती माणसं समाधान होतं?
नाही.
किती माणसाने गाड्या जमा करू द्या, घर चांगलं बांधू द्या, पुत्र काय, कुठंतरी दुःख माणसाला असतंच, कुठंतरी उणीव वाटतेच, आहे का नाही?
तरी
संकेत बरोबर आहे काय? मी काय म्हणतो?
हा.
काय म्हणतो? हा?
सुखी दुःखी.
किती जरी काही केलं तरी शेवटी कुठंतरी उणीव वाटते त्या माणसाला. किती कमवू द्या आणि काही करू द्या, समाधानी माणसाच्या बात राहत आलं का लक्षात?
नाही.
का याला कारण आहे आत्मज्ञान नाही त्या म्हणला, जीव अज्ञानी तो.
आत्मा सुखरूप असून बाकी सर्व अनात्म पदार्थ तुच्छ आहेत. अनात्म पदार्थ याकरता राज्य मुलाचे स्वाधीन करून, तो राजा म्हणून लागला बरं का, राज्य मुलाचे स्वाधीन करून आपण अध्यात्म विचार करण्याकरता वनात जावे. काय म्हणला राजा?
वनात जावे.
हा विचार आपल्या तिघा मुलास कळण्याकरता त्यांना एकांतात नेऊन सांगितले की बाबा, हा प्रपंच फार दुःखरूप आहे. कोण म्हणतो? राजा.
राजा.
कोणाला म्हणतोय? पोराला.
पोराला.
यात फार कष्ट भोगावे लागतात. यासाठी राज्याचा त्याग करून आत्मस्वरूपाचा विचार करीत राहावे असे मला वाटते. कोण म्हणला? राजा.
राजा.
कोणाला? मुलाला.
मुलाला.
राज्यात त्याग करून बाहेर जाण्याचे कारण माझ्या प्रजेतील लोक जे संसार दुःख भोगतात तेही मला पाहत नाही. ज्यांच्याजवळ पुष्कळ ऐश्वर आहे किंवा ज्याच्या हाती मोठी सत्ता आहे त्यांना विचारशून्य लोक. कोणते लोक?
विचार.
ज्यांना विचार ते लोक थोर मानतात. पण मला तर त्याचे सर्व ऐश्वर दारिद्र्यापेक्षाही दलिद्र आहे असे वाटते. काय होते?
दारिद्र्यपेक्षा.
आता समजा किती श्रीमंत असला आहे की नाही, मृत्यूच्या तरी दुःख आहे की नाही? रोग झाला त्याचं दुःख आहे की नाही? हा, मग किती सर्व भोग संपन्न आहे, पण रोग झाला तरी दुःख आहे. मृत्यूचं तरी काय आहे?
दुःख.
बरं, मुलगा नाही झाला दुःख आहे. काय म्हणजे काहीतरी जीवनात काय राहते?
दुःख.
उणीव राहते. पण ज्ञानी पुरुषाच्या जीवनामध्ये आहे त्या परिस्थितीत तो राहतो, पण त्याला काही उणीव वाटत हा, मग असे म्हणून सर्वापेक्षा ज्ञानी पुरुष श्रेष्ठ.
नाही.
दुःख असलं
विचार लोक थोर मानतात. काय म्हणतात? कोण म्हणतात थोर? ज्याला विचार नाही. पण मला तर त्याचे सर्व ऐश्वर दरिद्र्यापेक्षा दरिद्र असे वाटते. यासाठी सर्व ऐश्वर राज्य वैभव सोडून आत्मसुखापर्यंत मला एकांत स्थानी जावेसे वाटते. कोण म्हणतोय? राजा.
राजा.
बापाने आपल्या ऐश्वर्याचा विभाग करून पुत्रा द्यावा, नाहीतर बापाच्या पश्चात मुलामध्ये कलह मारतात, म्हणजे भांडण होतात.
भांडणं होतात.
म्हणून मी राज्याचे विभाग करून तुम्हाला तिघास देत आहे. कोण म्हणतो?
राजा.
तिघाला म्हणजे कोणा कोणाला?
तिघा मुलांना.
आ?
तीन मुलं आहेत.
कोणत्या कोणत्या तीन मुलं?
तत्वदृष्टी,
तत्वदृष्टी, अदृष्टी आणि तर्कदृष्टी.
हा, देतो. ते आपले विभाग घेऊन सुखाने राज्य करा. मी मात्र या सुख दुःखरूपी राज्याचा त्याग करून नित्य आत्मसुखाच्या प्राप्तीकरता वनात जातो. कोण म्हणला?
राजा.
राजा. ही गोष्ट चांगली कीर्तन सांगायला आहे ना संकेत?
हा.
आणि मनाचे विचार सांगितले मग लोक म्हणतील बा संकेत संकेत महाराजांना विचार काय म्हणतील लोक?
विचार सागर झालाय वाटतं.
हा, विचार सागर झाला वाटतं.
संकेत महाराजांचा.
राजाचे पुत्र फार विचारी होते. राजाची मुलं सुद्धा काय होते?
विचारी होते.
तर एकांतात जाऊन असा विचार केला की ज्या अर्थी स्वतः बापच हे सर्व राज्य दुःखरूप आहे असे सांगतो, आणि मी राज्याचा म्हणजे त्या दुःखाचाच विभाग करून आम्हास देतो. दुःखरूप सांगतो राजा, आणि काय म्हणतोय?
दुःखाचा
तुम्हाला वाटून घ्या म्हणतोय.
वाटून देतो.
काय म्हणतोय?
वाटून
<clears throat> दुःखरूप सांगायचं आणि वाटून आपला द्यायचं. अरे म्हणजे दुःखच देतो म्हणजे राजा हा, सुख काय देत नाही. याचा अर्थ दुःख तेवढे आमच्या पदरात गळ्यात अडकून आपण मात्र आत्मसुखाची इच्छा करीत आहे. कोण म्हणतो?
पुत्र.
पुत्र.
हा का याला काय म्हणावे? आणि बाप ज्या राज्याच्या म्हणजे दुःखाच्याच वाटण्या आपणास करून देतो, त्या घेऊन तरी आपणास काय करावायचे? कोण म्हणाले?
मुलं.
मुलं.
तेव्हा परमसौख्य प्राप्ती करता आपण श्री गुरुकडे जाऊ <clears throat> या असा तिघा मुलांना विचार विचार होऊन, तिघ कोणते?
झाला.
मुलं.
कोणते कोणते?
नाव काय?
अदृष्टी.
विसरला का? गेलं का विसरलं?
तत्वदृष्टी, अदृष्टी आणि तर्कदृष्टी.
आणि
हे ते बापास न विचारताच एकदम राज्य सोडून चालते झाले. गेले बरं का ते. म्हणजे काय, बापच आपला दुःख रूप सांगतो ना, आपला दुःख वाटून देतो, मग त्याच्यापेक्षा आपणच जायचं. दैव वगैरे त्याच गुरुची प्राप्ती झाली. बस गेले ते गेले. कुठं गेले? एका आश्रमात गेले. गुरुची सुद्धा त्यांना काय झाली प्राप्ती. गुरुची 6 महिने अनन्य भावे करून तिघांनी सेवा केल्यानंतर, किती महिने केली सेवा?
6.
6.
6 महिने तिघांनी सेवा करून गुरुने सहज, तुम्ही कोण? तो पण काहीच बोलले नव्हते. गुरु म्हणजे तुम्ही कोण आहेत बुवा, इथे कशा करता येऊन राहिला, असे प्रेमाने विचारले. काय झालं?
असं प्रेमाने विचारले.
असे
आपण प्रार्थना करावी असे आपल्या दोघा बंधूचे मनोगत पाहून थोरला मुलगा तत्वदृष्टी, थोरला कोण?
तत्वदृष्टी.
श्री गुरु पुढे हात जोडून म्हणाला, हे श्री गुरु, आम्ही तिघे शुभसंत राजाचे मुलगे असून जन्मरूप संसाराने तृप्त असल्यामुळे, तप्त असल्यामुळे, हा तप्त म्हणजे दुःखी असल्यामुळे दीन आहोत.
दुःखी.
याकरता आत्मस्वरूप प्राप्तीची इच्छा धरून आपली सेवा करीत आहोत. काय व्हावे आत्मस्वरूपाची प्राप्ती? असे शिष्याची प्रार्थना ऐकून श्री गुरूंनी कृपा करून सांगितले की आत्मज्ञानाविषयी तुम्हाला जे पाहिजे ते विचारा, तुमचे मनातील सर्व संशय जाऊन तुम्हाला परमानंद प्राप्त होईल. याप्रमाणे श्री गुरूंची आपल्यावर असली कृपादृष्टी पाहून त्या तिघा राजपुत्रास फार आनंद झाला. काय झाला?
आनंद झाला.
हा, ज्याकरता आपण राज्य सोडून बाहेर पडलो त्याचे चीज झाले असा त्यांना भरवसा आला आणि श्री गुरु आत्मज्ञानाविषयी प्रश्न विचारण्यास प्रथम तत्वदृष्टीने आरंभ केला. काय केला?
आरंभ केला.
तत्वदृष्टीने आरंभ केला.
श्री ज्ञानदेव.